शिरोळ तालुक्यातील दानोळी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत 7 गावांचा समावेश होतो. यामध्ये दानोळी, कोथळी, उमळवाड, निमशिरगाव, तमदलगे, जैनापूर, कवठेसार ही गावं येतात. सुमारे 45,000 लोकसंख्या या प्राथमिक आरोग्य केंद्रावर अवलंबून आहेत. मात्र येथील आरोग्य केंद्रच सलाईनवर असल्याचं पाहायला मिळतंय. आरोग्य केंद्र नावाला आणि वैद्यकीय अधिकारी नाहीत गावाला अशी अवस्था या आरोग्य केंद्राची झाली आहे. या आरोग्य केंद्रात 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे, परंतु या ठिकाणी एकच वैद्यकीय अधिकाऱ्यांवर काम सुरू आहे. त्यामुळे रात्री अपरात्री प्रसूती, विषप्राशन यासह विविध अत्यावश्यक रुग्णांना वेळीच उपचार मिळत नसल्यानं जीव गमवावा लागतोय. त्याचबरोबर वैद्यकीय अधिकारी केंद्रात वारंवार गैरहजर राहत असल्यामुळं रुग्णांची मोठी गैरसोय होते. वैद्यकीय अधिकारी कुठे आहेत अशी विचारणा केली असता ते रजेवर आहेत, मीटिंगनिमित्त बाहेर गेले आहेत यासह विविध उत्तरं कर्मचाऱ्यांकडून दिली जात आहेत. परिणामी रुग्णांना रुग्णसेवेपासून वंचित राहावं लागतंय. तसेच आरोग्य केंद्राबाहेर दलदल निर्माण झाल्यानं ग्रामस्थांसह येथील कर्मचाऱ्यांचंही आरोग्य धोक्यात आलंय. आरोग्य केंद्र असून अडचण आणि नसून खोळंबा असं झालंय. या सर्व बाबी लक्षात घेत दानोळी येथील सामाजिक कार्यकर्ते बबलू तिवडे यांनी जिल्हा परिषद कोल्हापूरचे वैद्यकीय अधिकारी राजेश गायकवाड यांना निवेदन दिले व लवकरात लवकर अधिकाऱ्यांची नियुक्ती करून रुग्णांची होणारी गैरसोय दूर करावी ही विनंती केली आहे. जर याबाबत लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर बेमुदत उपोषणाचा इशारा तिवडे यांनी दिला आहे. दानोळी प्रतिनिधी, मराठी S news.